नमस्कार मित्रांनो, जे घरातून कामाच्या शोधात आहेत त्यांच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. मी आज तुमच्यासाठी एक चांगली नोकरी घेऊन आलो आहे. नोकऱ्यांअभावी अनेकांचे हाल होत आहेत. काही लोकांना नोकरी नाही किंवा ते आपल्या मुलांना चांगले शिक्षण देण्याच्या स्थितीत नाही. घरातील काही समस्यांमुळे अनेकांना बाहेर जाऊन काम करता येत नाही. अशा लोकांसाठी ही नोकरी खूप उपयुक्त आहे. घरातील अडचणींमुळे अनेकांना काम करता येत नाही. अशा लोकांसाठी ही नोकरी खूप उपयुक्त आहे. हे काम करण्यासाठी तुमच्याकडे आधार कार्ड असणे आवश्यक आहे. तुम्ही भारतात कुठेही अर्ज करू शकता. तसेच तुमचे वय अठरा वर्षे आणि अठ्ठेचाळीस वर्षांपेक्षा कमी असावे. तुम्ही या नोकरीसाठी भारतात कुठूनही अर्ज करू शकता. तुम्ही घरबसल्या काम करून दरमहा चार पाच के पर्यंत आनंदाने कमवू शकता. त्यासाठी रोजचे पैसेही दिले जातात. क्षेत्रानुसार मोबदला दिला जातो. जर तुम्ही मोठ्या शहरांच्या आसपासच्या गावांमध्ये असाल तर तुम्हाला जास्त पैसे मिळतील. गावात राहणाऱ्यांना कमी पैसे दिले जातात, कारण तिथे येऊन साहित्य पुरवण्यासाठी जास्त खर्च येतो. जर तुम्ही शहराच्या जवळ असाल तर तुम्ही वेळेवर देऊ शकता आणि जास्त पैसे कमवू शकता. या नोकरीसाठी महिला आणि पुरुष दोघेही अर्ज करू शकतात. या नोकरीत तुम्हाला दिवसाचे सात तास काम करावे लागते. हे काम अगदी साधे आहे मित्रांनो. आपल्या मुलांची आणि कुटुंबातील सदस्यांची काळजी घेताना कोणीही हे काम घरी करू शकते. नोकरी काय आहे, अर्ज कसा भरावा आणि पात्रता काय असावी याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. ही नोकरी लागू करण्यासाठी कोणतेही नोंदणी शुल्क नाही. जर तुम्ही हा संपूर्ण video पाहिला असेल तर तुम्हाला या नोकरीबद्दल संपूर्ण माहिती माहीत आहे. हा video अतिशय उपयुक्त आहे, त्यामुळे न चुकता शेवटपर्यंत पहा. या नोकरीमध्ये तुम्हाला मुलींनी वापरलेल्या केसांच्या क्लिप पॅक कराव्या लागतील. या केसांच्या क्लिप तुम्हाला सैल पाठवल्या जातात. तुम्हाला प्रत्येक पॅकमध्ये त्यांना तीन, पाच आणि दहा पॅक करावे लागतील. हे पाहिले पाहिजे की प्रत्येक पॅकमध्ये केसांच्या क्लिपचे रंग वेगळे आहे. त्यानंतर त्यावर कंपनीचे ब्रँडचे स्टिकर चिकटवावे. हे केल्यानंतर ते सर्व एका मोठ्या बॉक्समध्ये ठेवा आणि ते टेप करा. फक्त चांगल्या स्थितीत असलेल्या वस्तू पॅक केल्या पाहिजे. नंतर हे सर्व एका मोठ्या बॉक्समध्ये ठेवा आणि त्यावर टेप लावा. त्यानंतर कंपनीने कापसाच्या पेटीचे वजन तपासून त्यांच्याकडे पाठवावे. बॉक्सवर वस्तूंची संख्या देखील लिहिली पाहिजे. हेच तुम्हाला करायचे आहे.
सोपे बरोबर. या नोकरीसाठी किंवा इतर कोणत्याही नोकरीसाठी अर्ज करताना कोणालाही पैसे देण्याची गरज नाही, हे नेहमी लक्षात ठेवा. अनेक जण अशा नोकऱ्या आहेत असे सांगून फसवणूकही करतात. हे एक अतिशय अस्सल कंपनी मित्र आहे. या कंपनीत सणासुदीला बोनसही दिला जातो. यासाठी लागणारे संपूर्ण साहित्य कंपनी तुमच्या घरी पाठवेल. तुम्ही पॅक केल्यानंतर ते घरी येतील आणि साहित्य घेऊन जातील. पॅकिंग प्रक्रियेदरम्यान तुम्ही कोणतेही नुकसान करू नये. असे केल्यास तुमच्या पगारातून पैसे कापले जातील. तुमचा एटीएम पिन किंवा ओटीपी कोणालाही सांगू नका. हे ओटीपी म्हटल्याने तुमच्या बँक खात्यातील पैसे गमवाल. आम्ही या नोकरीसाठी जलद आणि नुकसान न करता पॅक केल्यास पगार वाढण्याची शक्यता आहे. तुम्हाला या नोकरीसाठी अर्ज करायचा असल्यास वर्णनात दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि नोकरीच्या वेबसाईटवर जा. तेथे पॅकिंग जॉब्स नावाच्या बटनावर क्लिक करा. त्यानंतर सर्च फॉर जॉब बटनावर क्लिक करा. येथे तुम्हाला job code किंवा जॉब नंबर टाकावा लागेल. मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये हा job code देईन. संपूर्ण video शेवटपर्यंत पहा. तुम्ही job code एंटर केल्यानंतर नोकरीचे तपशील दिसून येतील. तेथे तुम्ही अप्लाई नाव बटनावर क्लिक करा. त्यानंतर अर्ज भरा आणि सबमिट करा. या नोकरीसाठी job code एक दोन एक शून्य. मी पुन्हा पुन्हा सांगेन, या नोकरीसाठी job code एक दोन एक शून्य. तरीही उशीर का मित्रांनो? ज्यांना स्वारस्य आहे त्यांनी पुन्हा एकदा तपशील जाणून घ्या आणि लगेच अर्ज करा. तसेच तुम्हाला काही शंका असल्यास आमच्या टिप्पणी विभागात कळवा. तसेच आमचे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. ही नोकरी लागू करण्यासाठी कोणतेही नोंदणी शुल्क नाही.